एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं सोमवारी महिलांनी भर पावसात त्र्यंबक पंचायत समिती कार्यालयावर हंडा मोर्चा काढला. त्र्यंबक तालुक्यात जलजीवन योजनेच्या माध्यमातून 85 नळ पाणी पुरवठा योजना राबविण्यात आल्या. मात्र त्यापैकी अनेक योजना सुरूच झाल्या नसल्यानं गावोगावी हंडे रिकामेच राहत असल्याची स्थिती आहे. या सर्व प्रकारांबाबत एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं अनेकदा आंदोलने करून बोगस कामाची पोलखोल करण्यात आली. मात्र त्यानंतरही प्रशासन झोपेचं सोंग घेऊन आदिवासी वाड्यापाड्यांवर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करत नाही. म्हणून एल्गार कष्टकरी संघटना आक्रमक झाली आहे. महिलांनी भर पावसात रिकामे हांडे घेऊन मोर्चा काढला होता. त्र्यंबक पंचायत समिती गटविकास अधिकारी, पाणीपुरवठा विभाग अधिकारी आणि ग्रामसेवक यांच्याकडे अनेकदा तक्रार करूनही दाद मिळाली नाही. त्र्यंबक तालुक्यातील टाकेदेवगाव, कळमुस्ते, हर्षवाडी या आदिवासी पाड्यांवर पावसाळ्यात देखील पिण्याचे पाणी मिळत नाही. 4 महिने झाले योजना कागदावर पूर्ण दाखविण्यात आली आहे. दरम्यान जिल्हा परिषदेचा उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी पाड्यावर तात्काळ पाणीपुरवठा करण्याच्या सूचना ग्रामसेवक आणि गटविकास अधिकाऱ्यांना दिल्या. मात्र या आदेशालाही केराची टोपली दाखविण्यात आली. अखेर सोमवारी महिलांनी संतप्त होत डोक्यावर रिकामे हांडे घेऊन थेट पंचायत समिती गाठली. सायंकाळी उशिरापर्यंत महिला कार्यालयातच थांबून होत्या.
तुमची मेहरबानी लक्षात ठेवा. बीडीओ साहेबांना सांगा, तुझी मेहरबानी नाहीये. भारतीय संविधानाने अधिकार दिलेला आहे आम्हाला. विना शस्त्र शांततेने एकत्र येण्याचा अधिकार आहे आम्हाला. कोणाची मेहरबानी नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून आम्ही आलोय. तू कोण आम्हाला सांगणार की निवेदन द्या म्हणून? आणि तू कोण सांगणार इथे का आले म्हणून? ही ऑफिस आमच्या मालकीचं आहे, तुझ्या बापाचं ऑफिस नाही, लक्षात ठेवा. भगवान भाऊ आगे बढ़ो. हम तुम्हारे सरकारी अधिकारी पब्लिक सर्वंट आहेत, लोकसेवक आहेत. लोकसेवकांना त्यांच्या लायकीप्रमाणे वागायचं. हे मालक आहे सर्व, लक्षात ठेवा. देशातला गरीबातला गरीब फटका माणूस या देशाचा मालक आहे. तुम्ही त्यांना उलट विचारता का आले म्हणून? जोपर्यंत गावात पाणी जात नाही तोपर्यंत एकाने घरी जायचं नाही. मग आपल्या सर्व महिलांना बोलावून घ्या, सर्व लोकांना बोलवून घ्या, इगतपुरीच्या पेठच्या लोकांना बोलवा, निफाडच्या लोकांना, नाशिक लोकांना बोलवा. जाम करा, एका अधिकाऱ्याला बाहेर जाऊ द्या का, एका अधिकारी मध्ये जाऊन देऊ नका. असे नियमात तर गुन्हे दाखल करा पोलिसांना म्हणावं. दादागिरी करता, दादागिरी खपून घेणार नाही. हे काही कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, हे एल्गारचे कार्यकर्ते, लक्षात ठेवा. आम्ही जेलमध्ये जायला तयार आहोत. आम्ही निवेदन देऊन फोटो काढून जाणारे कार्यकर्ते नाही. नळाला पाणी आल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. एका महिलेने घरी जायचं नाही, लक्षात ठेवा. यांची मस्ती जिरवा, तुम्हाला पाण्या वाचून मारतील. स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतर देखील माझ्या आदिवासी महिलांना, माझ्या आया बहिणींना हांड्यावर पाण्यासाठी इथे यावं लागत असेल तर खरं स्वातंत्र्य कुठे आहे?